दिव्यातील अरुंद आगासन फाटकावरील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना कमालीची कसरत करावी लागत आहे. या शाळकरी मुलांच्या बसेससुद्धा अडकून जवळपास तासभर वाहतुकीचा खोळंबा होत आहे. दररोजच्या समस्येला कंटाळून समस्त दिवेकर नागरिकांनी नाराजी व्यक्त करत वाचा फोडली. पोलिसांना देखील वाहतूक सुरळीत करण्यात नाकीनऊ येत असताना दिसत आहे, असे काही नागरिकांनी यावेळी सांगितले. आगासन फाटकाची लांबी व रुंदी वाढून दोन्ही बाजूस वाहनांना येण्याजाण्याचे सुरळीत रस्ता करावा, अशी काही ज्येष्ठ नागरिक व पालकवर्गाने नवनिर्वाचित आमदार यांच्याकडे मागणी केली आहे. धन्यवाद.
बघा ही परिस्थिती. शाळेची लहान लहान पोरं 2-2 तास झाली अडकून पडले तिथे. ही सध्याची दिवा आगासन फाटकची परिस्थिती. शाळेच्या बस अक्षरशः 2-2 तास झाल्यात, शाळेच्या बससुद्धा इथून हललेल्या नाही. लहान लहान मुलांना होणारा हा त्रास, की दररोजचा हा त्रास चालू आहे. आपण बघू शकता, सगळं रॉंग साईड येत आहेत. एक गाडीसुद्धा हलायला चान्स नाही. RPFच्या जवानांना कोणी जुमानायला तयार नाही. सगळ्या गाड्या उलट्या पालट्या. लहान लहान मुलं शाळेची 2-2 तासापासून अडकून पडलेली परिस्थिती. कशा गाड्या पुढे जाणार?